निपाणी येथून पंढरपूर माघवारी पायी दिंडी प्रस्थान, छत्रपती शिवाजी चौकात उत्साही स्वागत. निपाणी येथून यंदाही सालाबादप्रमाणे पंढरपूर माघवारी पायी दिंडीचं प्रस्थान उत्साहात पार पडलं.
श्री राजू मोहिते यांच्या नेतृत्वाखालील सर्वप्रथम निपाणी संस्थेचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचे छत्रपती शिवाजी चौक येथे स्वागत करण्यात आलं. त्यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिषेक घालण्यात आला आणि त्यांना फेटा बांधून हार घालण्यात आले. कार्यक्रमात वीणा आणि पालखीचे पूजन करण्यात आलं, तसेच महाआरतीही पार पडली. आलेल्या श्री रवी शिंदे व आकाश माने यांच्या हस्ते रथाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पंढरपूरकडे पायी दिंडी श्री क्षेत्र पंढरपूरकडे विठोबाच्या गजरात निघाली. यावेळी उमेश सुपले, आनंदा मोरे, प्रमोद वडके, विलास माने, श्रीकांत शेळके, संजय पाटील, स्वप्नील वडे, श्रीमती उज्ज्वला बुडके, सौ नंदा मोहिते, सौ वैशाली पोटले, सौ वर्षा राणी दिवटे, सौ कल्पना मोहिते, सौ सुशीला शिंदे, सौ रेखा पावले, सौ सुमन वरुटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी श्री शिवाजी खामकर यांनी सर्व आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.